संपूर्ण महाराष्ट्र फिरा फक्त अकराशे रुपयांमध्ये. एस टीची आवडेल तेथे प्रवास योजना. या योजनेची सविस्तर माहिती पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे कोठेही प्रवास सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रवाशांसाठी राबवित आहे. या योजनेअंतर्गत सात दिवसाच्या पा पासाप्रमाणे चार दिवसाचा पासही दिला जातोय. सुधारित दर हे दिनांक पाच एक दोन हजार बावीस पासून लागू करण्यात आलेत. या योजनेचे मुख्य नियम पाहूया. या योजनेअंतर्गत सात व चार दिवसाचे पास दिले जातात. या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास हे दहा दिवस अगोदरपर्यंत देता येईल. सदर पासावर प्रवास करणाऱ्या पासधारकांसाठीचे पासधारक आहेत म्हणून प्रवेश नाकारू नये. या योजनेअंतर्गत प्रौढ पासधारकास तीस किलो व बारा वर्षाखालील मुलास पंधरा किलो प्रवासी सामान विना आकार नेता येईल. पास हरविल्यास त्याच्याऐवजी दुसरा पास देण्यात येणार नाही व हरवलेल्या पासाचा कोणताही परतावा दिला जाणार नाही. सदरचा पास हा अहस्तांतरणीय राहील. पासाचा गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास पास जप्तही करण्यात येईल. प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही. वाहतुकी वाहतूक सेवेचे दोन प्रकार आहेत. त्यामध्ये आहे एक साधी बस व एक शिवशाही बस. साध्या बससाठी तुम्ही सात दिवसाच्या पासाचे मूल्य प्रौढांसाठी दोन हजार चाळीस रुपये असणार, तर मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये. तर चार दिवसाच्या पासाचे मूल्य हे प्रौढांसाठी एक हजार एकशे सत्तर रुपये असणार, तर मुलांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये. तर शिवशाही बससाठी सात दिवसाच्या पासाचे मूल्य हे तीन हजार तीस रुपये, तर मुलांसाठी एक हजार पाचशे वीस रुपये असणार. तर चार दिवसाच्या पासाचे मूल्य प्रौढांसाठी एक हजार पाचशे वीस रुपये, तर मुलांसाठी सातशे पासष्ट रुपये असणार. मुलांच्या पासाचे दर पाच वर्षापेक्षा जास्त व बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी लागू आहेत. आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेचा पास हा तुमच्या जवळच्या एस टी डेपोमध्ये जाऊन तुम्ही मिळवू शकता. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.